sambhajinagarमध्ये उसाच्या ट्रकला अपघात झाला, ज्याच्यामध्ये 4 मजुरांचा मृत्यू झालेला आहे. या ट्रकमध्ये एकूण 17 जण होते, 17 मजूर होते, पण हा ट्रक पलटी झाला, ज्यामुळे मजूर उसाखाली दबले गेले. कन्नड पिशोर रस्त्यावर रात्रीच्या सुमारास अपघात झाला. 13 जखमी मजुरांवर रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. पुन्हा एकदा आपण प्रतिनिधी सचिन यांच्याशी या संदर्भात बोलणार आहोत. सचिन जिरे आपल्याशी जोडले जात आहेत. सचिन, आत्ता सध्या ज्या जखमींवर रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत त्यांच्या प्रकृतीचे काय तपशील आहेत आणि या सगळ्या दरम्यान पोलिसांनी कशी दखल घेतली या गोष्टीची?
रिद्धी, मध्यरात्री जेव्हा ही घटना घडली होती तेव्हा उसाच्या ट्रक खाली.
ठीक, काही तांत्रिक अडचणी येत आहेत, सचिन यांना आपण परत संपर्क करूया. मात्र सध्या ही दृश्य आपण बघतोय अपघाताची, अत्यंत दुर्दैवी अशी बातमी म्हणावी लागेल. उसाच्या ट्रकला अपघात झाला आणि सबंध ट्रकमधला जो ऊस होता त्याखाली हे सगळे मजूर दबले गेले. पुन्हा एकदा आपण ही बातमी प्रेक्षकांना सांगतोय, sambhajinagarमध्ये मजुरांचा काही मृत्यू झालेला आहे, 4 मजुरांचा मृत्यू झालाय. उसाच्या ट्रकला अपघात झाला आणि उसाखाली दबून या मजुरांचा दुर्दैवी मृत्यू झाला.